राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे नेते आणि साताऱ्याचे विद्यमान खासदार श्रीनिवास पाटलांनी निवडणुकीतून माघार घेतली आहे. प्रकृतीच्या कारणामुळे यावेळेस सातारा लोकसभेची निवडणूक लढवणार नसल्याचं श्रीनिवास पाटलांनी स्पष्ट केलंय. त्यामुळे आता साताऱ्यात यावेळी नवीन चेहरा देण्याचं आव्हान शरद पवार यांच्यासमोर असणार आहे. तुम्हाला आठवत असेल ती पावसातील सभा. राष्ट्रवादीसाठी हा मतदारसंघ विशेष प्रतिष्ठेचा बनला होता, पण आता श्रीनिवास पाटील नाही, त्यामुळे आता शरद पवार यांच्यासमोर चार पर्याय आहेत. ते कोणकोणते बघूयात. आज शरद पवारांनी विधानसभा मतदारसंघनिहाय प्रमुख पदाधिकाऱ्यांशी स्वतंत्रपणे चर्चा केली. यावेळी सातारा लोकसभेसाठी चार नावं विशेष चर्चेत राहिली. पाटण तालुक्यातील पदाधिकाऱ्यांनी सत्यजित सिंह पाटणकर, तर कराड उत्तर व कराड दक्षिणमधील पदाधिकाऱ्यांनी आमदार बाळासाहेब पाटलांना उमेदवारी देण्याची मागणी केली आहे. इकडे कोरेगावमधील राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांनी शशिकांत शिंदेंना लोकसभेची उमेदवारी देण्याचा आग्रह लावून धरलाय, तर सुनील माने यांचं नाव देखील या बैठकीत चर्चेत आले. satara loksabha मतदारसंघ हा राष्ट्रवादीचा बालेकिल्ला राहिलाय. एकोणीसशे नव्याण्णव पासून ते आजपर्यंत साताऱ्याचं नेतृत्व संसदेत राष्ट्रवादीच्या खासदारांनाच केलंय. एकोणीसशे नव्याण्णवला लक्ष्मणराव पाटील हे राष्ट्रवादीचे पहिले खासदार म्हणून साताऱ्यातून निवडून आले. त्यानंतर दोन हजार चारला श्रीनिवास पाटील, दोन हजार नऊ, दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसला उदयनराजे भोसले निवडून आले. परंतु उदयनराजेंनी सहा महिन्यातच खासदारकीचा राजीनामा देऊन भाजपमध्ये प्रवेश केला. त्यानंतर झालेल्या पोटनिवडणुकीतही सातारकरांनी महाराजांना नाकारून पवारांनी दिलेल्या उमेदवाराला म्हणजेच श्रीनिवास पाटलांना निवडून दिले. या loksabha निवडणुकीत महायुतीकडून उदयनराजे भोसले रिंगणात उतरण्याची शक्यता आहे. त्यामुळे उदयनराजेंना तोडीस तोड उमेदवार म्हणून शरद पवार कुणाला संधी देणार हे पाहणं इंटरेस्टिंग असेल. असे अनेक राजकारणातील अपडेट्स आम्ही रोज तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो, त्यासाठी Sarkarnamaला नक्की सबस्क्राईब करा.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.